जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे, महा TETच्या परीक्षेमध्ये पास झालेल्या उमेदवारांना मिळालेल्या प्रमाणपत्राची वैधता व्हॅलिडिटी किती वर्षाची असते? तर मित्रांनो लक्षात घ्या, जे उमेदवार महा TETची परीक्षा पास झालेले आहेत आणि त्यांना जे काही सर्टिफिकेट मिळालेलं आहे त्या सर्टिफिकेटची वैधता व्हॅलिडिटी ही लाईफ टाईम असते. म्हणजे एकदा तुम्ही पास झालेले असाल तर पुन्हा एकदा आपल्याला पास करण्याची आवश्यकता नाही. आणि TET असेल किंवा CTET असेल दोन्ही इक्वल मानली जाते. दोन्हीपैकी कोणतंही एक परीक्षा जर आपण पास असाल तरी देखील चालून जाते. राहतो आहे प्रश्न 2013 पासून ते 2016-17 पर्यंत जे उमेदवार पास झालेले आहेत त्यांच्या प्रमाणपत्रावर 7 वर्षाची वैधता लिहिलेली आहे, त्यांना पुन्हा परीक्षा द्यावी लागेल का? तर लक्षात घ्या, हा जो नियम आहे त्यांच्या त्या 7 वर्षाला लाईफ टाईम मध्ये ऑटोमॅटिकली कन्वर्ट करून देण्यात आलेला आहे. म्हणजे या TETच्या प्रमाणपत्राची वैधता लाईफ टाईम असते. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीकरिता आमचं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.